चला तर ब्रायडल सीझन सुरू झाला आहे आणि ही पहाटेची वेळ आहे 4:30 वाजताची आणि आम्ही ब्राईडच्या घरी चाललो आहोत, कारण सकाळीचा जो लुक होता तो आम्हाला पहाटे त्यांच्या घरी जाऊनच रेडी करायचा होता आणि त्यानंतर मग विधी लुक करण्यासाठी हॉलवरती पूर्ण प्रिपरेशन होतं. त्यामुळे पहाटे लवकरच आम्ही निघालो होतो. त्यावेळेला पूर्ण अंधार होता, उजेड पण झाला नव्हता आणि हे आम्ही त्यांच्या घराच्या लोकेशनवरती पूर्णपणे पोचलेलो आहोत. घरी पोचून आम्हाला ब्राईडच्या मॉमला आणि ब्राईडला रेडी करायचं होतं. तर मॉमचा जो मेकअप होता तो विधी लुकच्या हिशोबानेच करायचा होता, कारण त्यांचा रिसेप्शनचा दुसरा लुक होता आणि जो ब्राईडचा लुक होता तो अगदी मिनिमल होता, कारण घरातून निघताना नॉर्मलचं असं रेडी करूनच आम्हाला निघायचं होतं. तिथे गेल्यानंतर त्यांची एक विधी होती ज्याच्यामध्ये ब्राईडला पूर्ण डोक्यावरून आंघोळ घातली जाणार होती. त्यामुळे ब्राईडला काही असं खूप हेवीसा असा मेकअप केला नव्हता, त्यामुळे त्यावेळेला मी काही तिचा पूर्णपणे व्हिडिओ घेतला नाही. तर हा ब्राईडचा पहिला मॉर्निंगचा लुक आहे ज्याच्यामध्ये घरातून निघतानाचा एक बेसिक लुक होता. त्यानंतर मग आम्ही निघायची तयारी केली आणि निघेपर्यंत मस्तपैकी उजेड झाला होता आणि हे बाल्कनीमधून आम्ही घेतलेला व्ह्यू आहे. त्यानंतर मग आम्ही ब्राईडच्या घरापासून ते त्यांच्या वेडिंग लोकेशनवरती जायला निघालो आणि ते डिस्टन्स ऑलमोस्ट भांडूपपासून ठाण्यापर्यंतचा आम्ही बाईकनेच प्रवास केला आणि त्यानंतर आम्ही पोचलो हे वेडिंग लोकेशनवरती. नेहमीप्रमाणे जसे ब्राह्मण, फोटोग्राफर आणि मेकअप आर्टिस्ट लवकर पोचतात, तसंच आम्हीसुद्धा ह्या ठिकाणी लवकर पोचलेलो होतो. तिथे गेल्याच्यानंतर पुण्यवचनची विधी करणार होते, म्हणून साडीचं लुक चेंज केला, सहावारीपासून नऊवारी असं धोती लुक केला आणि हे पुण्यवचनची विधी स्टार्ट झाली होती. पुण्यवचनची विधी झाल्याच्यानंतर ते नीम सांडण्याचा प्रोसेस होणार होता आणि ते नीम सांडण्याच्या विधीमध्येच आंघोळ घालायचं विधी होती. ते झाल्याच्यानंतर पूर्ण केसावरून आंघोळ घातल्यामुळे आम्हाला हेअर्सला पूर्ण ड्राय करून, ब्लो ड्राय करून घ्यावं लागलं आणि त्याच दरम्यान काही छोट्या छोट्या विधी चालू होत्या. सायमल्टेनियसली कॉर्डिनेट करून आम्ही ते मेकअपसुद्धा आम्ही करत होतो आणि तसंच घरचे मेंबर्स जे होते ते ओटी भरण्याचा वगैरे प्रोग्राम करून घेत होते, कारण मुहूर्त हा खूप लवकरचा होता आणि आम्हाला त्या वेळेमध्ये ब्राईडला रेडीसुद्धा करायचं होतं. तर या ठिकाणी मी मेकअप करत होती, माझ्यासोबत जे माझी स्टाफ होती ते हेअरस्टायलिंग करत होत्या. तर खूप घाईघाईने असं का होईना पण आम्ही खूप छान असं या ठिकाणी ब्राईडचा मेकअप केलेला आहे आणि ब्राईडचा हा मेकअप एअरब्रश होता, तर त्यामुळे एअरब्रशसाठी लागणारे जे काही प्रोडक्ट्स होते ते मी त्यांच्या शेडनुसार कॅरी केले होते आणि बेसवरती फेसला जे काही ॲक्ने स्पॉट्स वगैरे होते ते रिकवर करून त्यानंतर मग मी एअरब्रशने मेकअप स्टार्ट केला. मेकअप करते वेळेस जास्त शॉर्ट घ्यायला आम्हाला मिळाले नाही, कारण आम्हाला खूप लिमिटेड टाईम मिळाला होता. त्यामध्ये ब्राईडला तयार करायचं का त्यांचा व्हिडिओ घ्यायचा, तर या सगळ्या गोंधळामध्ये खूप छोटे छोटे शॉर्ट्स घेऊन त्यानंतर मग आमची ही ब्राईड तयार झालेली आहे. त्यानंतर मामांनी पहिली मंगलाष्टकं झाल्याच्यानंतर ब्राईडला घेऊन गेले आणि हा त्यांचा लग्न होतानाचा अंतरपाट जेव्हा धरलं होतं त्यावेळेला मी काही शॉर्ट्स क्लिक केले, कारण जसं मी सांगितलं होतं, आम्हाला उशीरसुद्धा झाला होता आणि ब्राईडचे काही फोटोज घेण्यासाठी एवढं पुरेसा वेळ नाही मिळाला. तर हे लग्न लागत्या वेळेस काही शॉर्ट्स होते, ते मी घेतलेले आहेत आणि ते मी यामध्ये ॲड केलेले आहेत. आणि खूप छान असा लग्न समारंभ पार पडला. आणि ह्या मंगलाष्टका झाल्याच्या नंतर मग जेव्हा हार घालायची वेळ होती त्यावेळेला वधू पक्षाकडून सगळ्या भावांनी वधूला असं वरती उचलून घेतलं होतं आणि ग्रूमला ते हार घालण्यासाठी खूप सतवत होते. या सगळ्यामध्ये पण खूप छान अशी मजा आली आणि त्यानंतर मग असा सुरळीत असा हा ह्यांचा लग्न समारंभ पार पडलेला आहे. फायनली वरपक्षाकडून सगळ्या भावांनी जो ग्रूम होता त्याला उचलून घेतलं आणि त्यानंतर मग आम्ही जेवायला गेलो. आणि कारण आम्हाला माहिती आहे रिसेप्शन लुक करायचा आहे, तर त्यानंतरच आम्हाला जेवायला मिळेल. आणि सकाळी एवढ्या पहाटे आम्ही लवकर निघालो होतो, फक्त ब्रेकफास्ट केला होता, त्यामुळे आम्ही आधी जेवून घेतलं. त्या दरम्यान जे काही सप्तपदीचे विधी वगैरे होते ते पूर्ण करून ब्राईड चेंज करण्यासाठी आतमध्ये आली आणि आम्हाला 10-15 मिनिट्स जे नेहमीप्रमाणे मिळतात त्या वेळेमध्ये आम्हाला ब्राईडला कंप्लीट मेकओव्हर करायचं होतं, हेअरस्टाईल, मेकअप आणि साडी चेंज करायची होती. तर हा आमच्यासाठी ॲज युजल टास्कच असतो आणि तो टास्क आम्ही पूर्णपणे कंप्लीट केलेला होता. आणि ब्राईडचे हेअर्स थोडे थिन असल्यामुळे तिला या ठिकाणी आम्ही एक्सटेन्शन लावून ओपन हेअरस्टाईल दिली होती. आणि त्यानंतर मग त्यांचा जो शालू होता तो पिंक कलरमध्ये होता. तर साडी आधीच आम्ही वेअर करून घेतली होती, त्याचा तर मी व्हिडिओ नाही पोस्ट करू शकत. तर साडी वेअर करून मेकअपला टचअप देऊन आणि नंतर मग हे हेअरस्टाईलचं काही शॉर्ट्स घेतलेले आहे, ते तुम्ही या ठिकाणी बघू शकता. आणि जे हेअर एक्सटेन्शन यूज केले होते ते हेअर कलरला मॅचेस करत होते, त्याच्यामुळे हेअर एक्सटेन्शन कोणते आणि रिअल हेअर्स कोणते हे काही समजून येत नव्हतं. तर पूर्णपणे जे हेअर एक्सटेन्शन लावले होते ते आतमधल्या बाजूला ॲड करून वरच्या साईडने जे नॅचरल हेअर्स होते त्याचे मी कर्ल्स करून घेतलेले आहेत. ही आमची पूर्णपणे रिसेप्शन लुकची हेअरस्टाईल कंप्लीट झालेली होती आणि या हेअरस्टाईलमध्ये बॅक साईडने कर्ल्स ठेवून ब्राईडचा हा फ्रंट लुक आहे कंप्लीट. आणि त्यानंतर मग ब्राईड आणि ग्रूमची खूप छान अशी एंट्री होती. तर त्या दरम्यान जे काही घरचे मंडळी होते त्यांनी खूप छान असा डान्स परफॉर्मन्स केला, कारण त्यांना तो वेलकमचा खूप असं डान्सचं प्रिपरेशनसुद्धा आम्ही मॉर्निंगपासून बघत होतो. सगळेजण डान्स प्रिपरेशनसुद्धा रूममध्ये करत होते. तर जे कोणी मम्मीच्या एजचे काकी आणि आजी वगैरे सगळे होत्या त्या सगळ्यांनी पण खूप छान असं welcome केलं. कॉपीराईट इश्यूमुळे मी या ठिकाणी पूर्ण म्युझिक तर नाही प्ले करू शकत. तर अशा प्रकारे आमचा हा ब्राईडचा कंप्लीट लुक मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे आणि ब्राईड आणि ग्रूमची ही एंट्री. तर गाईज, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि भेटूया पुढच्या ब्रायडल मेकअपसोबत. तोपर्यंत बाय बाय.